नमस्कार मित्रांनो, A R Auto Spare Hub चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना एक अशा बिझनेसवरती बोलणार आहे जो दिसायला खूप छोटा आहे, पण योग्य रीतीने जर तुम्ही केलात तर त्याच्यात खूप सारा फायदा होऊ शकतो. तो व्यवसाय म्हणजे बाईक वॉशिंगचा व्यवसाय, म्हणजे आपण सर्व्हिस सेंटर म्हणतो, Washing centre. तो कशा प्रकारे केला पाहिजे त्याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती बघूया. चला तर मग वेळ न दवडता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आपल्या भारतात आहे ना लाखो गाड्या, करोडो गाड्या रोज रस्त्यावर धावत असतात. त्यामुळे आपल्या रस्त्यांची कंडिशन आपल्या सगळ्यांना माहितीच असते. धूळ, वारा, चिखल ह्याच्यानी प्रत्येक गाडी आहे ना ही वॉशिंग करावीच लागते हप्त्याभरातनं. आणि एका घरात दोन दोन तीन तीन गाड्या असतात, तर एक गाडी आहे ना हप्त्याभरात कोणी कोणी कोण प्रत्येक माणूस आहे ना वॉशिंगसाठी सर्व्हिस सेंटरला गाडी घेऊनच जात असतो. त्यामुळे या धंद्याला आहे ना खूप सारा स्कोप आहे, कारण माणूस आळशी होत चालला आहे. स्वतः कधी गाडी घरात आपल्या धुवत नाही, तो तो सर्व्हिस सेंटरलाच घेऊन जाणार आणि त्याच्यामुळेच ह्या बिझनेसला चांगले दिवस आलेले आहेत. आणि हा व्यवसाय असा आहे की ह्याला गुंतवणूक कमी, जागा कमी लागते. फक्त पाणी आणि लाईट असेल ना तर तुम्ही हा कोणत्याही जागेमध्ये हा व्यवसाय तुम्ही करू शकता. ह्या व्यवसायाला कधीच ऑफ सीझन नसतो, बाराही महिने चालणारा हा व्यवसाय आहे. आता आपण बघूया की किती गुंतवणूक लागेल. जर हा व्यवसाय आपल्याला सुरू करायचा झाला तर आपल्याला गुंतवणूक किती लागते. जर आपण लहान स्केलवर हा व्यवसाय करायचा ठरवलात ना तर तुम्हाला साधारण पन्नास हजार ते सत्तर हजार म्हणजे एक लाखाच्या आतमध्ये तुम्ही हा व्यवसाय अगदी उत्तमरित्या करू शकता. आणि जर तुम्हाला मोठ्या स्केलवर म्हणजे जर फोर व्हीलरसुद्धा वॉशिंग करायचे आहे तर तुम्हाला साधारण दोन लाखाच्या आसपास इन्व्हेस्टमेंट लागेल. तर याच्यामध्ये काय काय लागतं, प्रेशरसाठी आहे ना तुम्हाला वॉशिंग पंप पाहिजे, एअर कॉम्प्रेसर लागेल तुम्हाला, गाडी धुण्यासाठी शॅम्पू लागतो, गाडी पॉलिश करण्यासाठी केमिकल्स असतात, डस्टर, ड्राय क्लिनिंग करण्यासाठी उपकरणे असतात ते पाहिजे तुम्हाला, ड्रायर पाहिजे, एक वॉटर टँक लागेल मोठी पाणी तुम्हाला साठवण्यासाठी, आणि ड्रेनेज सिस्टम चांगली पाहिजे जेणेकरून आपलं जे वाया गेलेलं खराब पाणी असतं त्याचा कोणाला त्रास न होता तो व्यवस्थित ड्रेनेज सिस्टमनी बाहेर पडला पाहिजे. आणि किरकोळ लागतात काय, हात मोजे लागेल तुम्हाला, ब्रश लागतील. हे जे किरकोळ असतात ना हे तुम्हाला एक सामान एवढंच लागतं, ह्याच्यापेक्षा याला जास्त काही लागत नाही Washing centre सुरू करण्यासाठी. आता ह्याच्यासाठी लोकेशन आहे ना, लोकेशन तुम्हाला एक चांगलं मिळालं पाहिजे. फक्त लोकेशन जर तुम्हाला व्यवस्थित मिळालं, जसं की कोणत्याही मुख्य रस्त्यावर तुम्हाला जर मिळालं तर अतिउत्तम, पेट्रोल पंपाच्या आसपास मिळालं तरी पण खूप भारी, जिथे जास्त गॅरेज आहेत, ज्यांच्याकडे Washing centre नसतं, कारण गाडी काम केल्यानंतर प्रत्येक गॅरेजवाला आपल्या कस्टमरला गाडी वॉश करून देण्याचा प्रयत्न करत असतो. तर गॅरेजवाल्यांच्या आसपास जर तुमचं सर्व्हिस सेंटर असेल, Washing centre असेल तर ते तुमच्याकडनं गाडी वॉश करून त्यांच्याकडनं डिलिव्हरी देतात, तर ती एक जागा तुम्हाला चांगली आहे. हे जे तुम्हाला लोकेशन सांगितले ना, ह्या लोकेशनच्या आसपास जर तुम्हाला कुठे जागा मिळत असेल तर हा व्यवसाय एकदम झपाट्याने वाढतो.
आता आपण बघूया की Washing centre म्हणजे नुसती गाडी वॉशच करायची असतात का, का आणखीन त्यात काय सर्व्हिस देता येतात, त्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया की सर्व्हिस सेंटर आपण सुरू केल्यानंतर आपल्याला कोणकोणत्या सर्व्हिस देता येतात. पहिलं म्हणजे एकदम नॉर्मल वॉश असतं, वॉटर वॉश म्हणतात त्यांना, फक्त पाणी मारून देणं. दुसरं म्हणजे फोम वॉशिंग, जे फोम लिक्विड असतं त्या फोमने गाडी तुमची क्लीन करून देणं. तिसरी म्हणजे पॉलिश वॉश, जेव्हा आपण गाडी फोम वॉशिंग वगैरे करून क्लीन झाली की ती ड्रायरने सुकून झाल्यानंतर गाडीला पॉलिश करून त्याच्यावरती कवर घालून व्यवस्थित ठेवणं, ह्याला म्हणतात पॉलिश वॉशिंग. चौथी म्हणजे इंटरनल क्लिनिंग, म्हणजे तुम्ही पूर्ण गाडी खोलून जी वॉश करतात, सीट काढून, पॅनल काढून, ह्या ज्या गाड्या पेट्रोल टँक खोलून ह्या ज्या गाड्या वॉशिंग करतात ना, ती एक चौथी सर्व्हिस येते. ह्या तुम्हाला अशा प्रकारे आहेत ना तुम्हाला ह्या वॉशिंग सेंटरमध्ये सर्व्हिस देता येतील. आता ह्याच्यात आणखीन एक ॲडिशनल करता येते की तुम्ही याच्यामध्ये जर इंजिन ऑइल ठेवलात तर तुम्ही ऑइल चेंज करून सुद्धा देऊ शकता, त्याच्यामध्ये तुम्हाला चांगला नफा होऊ शकतो. आता आपण पाहूया की ज्या या सर्व्हिस आहेत त्याच्यामध्ये किती चार्जेस घेतले जातात आणि आपल्याला किती नफा होऊ शकतो. आता जे नॉर्मल वॉशिंग आहे त्याला साधारण प्रत्येक एरियावाईज पैसे घेतले जातात, ऐंशी ते शंभर रुपये चार्जेस घेतले जातात फक्त नॉर्मल वॉशिंगला. त्याच्यानंतर आपण जे फोम वॉशिंग करतो त्याला साधारण एकशे तीस ते दीडशे रुपयापर्यंत चार्जेस घेतले जातात. आणि तिसरं म्हणजे जे आपण पॉलिश वॉशिंग म्हणतो त्याला साधारण दोनशे ते अडीचशे रुपये चार्जेस घेतले जातात. तर आपण यांना सरासरी समजून घेऊया व की तुम्ही दिवसाला जर पंधराच गाड्या वॉश केल्यात, दिवसभरात पंधरा गाड्या ह्या वॉश व्हायलाच हव्यात, जर तुम्ही दिवसभरात पंधरा वॉश गाड्या केल्यात ना तर तुम्हाला किती नफा होऊ शकतो. आपण इन ॲव्हरेज शंभर रुपये प्रत्येक गाडीमागे पकडूया की आपण पंधरा गाड्या वॉश केल्या, आपल्याला शंभर रुपयाप्रमाणे दीड हजार रुपयाचा दिवसाचा गल्ला झालेला आहे आपला. जर तुमचा दीड हजार रुपये दिवसाचा धंदा होत असेल तर तुम्ही महिन्याला चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये कमवू शकता. तर ह्याच्यामध्ये तुमचा खर्च खूप कमी असतो, कारण तुम्ही जे लिक्विड लागतं हेच तुम्हाला जास्त प्रमाणात लागू शकतं, पण तोही एवढं महाग नसतं. त्याच्यामुळे तुमचा खर्च आहे ना यामध्ये इन्व्हेस्टमेंट खूप कमी लागते आणि तुम्हाला जास्तीत जास्त त्याच्या सत्तर ते ऐंशी पर्सेंटेज तुम्हाला फायदा फायदा असतो. आता हा धंदा ग्रोथ कसा होऊ शकतो, तर तुम्ही पहिलं काय करायचं माहिती आहे, तुमचं लोकेशन अशा मगाशी सांगितल्याप्रमाणे एक चांगल्या जागेवरती निवडायचं. त्याच्यानंतर तुम्ही जेवढे गॅरेजवाले आहेत तुमच्या आसपासला त्यांना प्रत्यक्षात जाऊन भेटून यायचं, त्यांना सांगायचं की तुमची गाडी आम्ही तुम्हाला ह्या ह्या डिस्काउंटेडमध्ये वॉशिंग करून देऊ, तुमची गाडी आम्ही घेऊन येऊ, घेऊन आल्यानंतर तुम्हाला वॉश केल्यानंतर तुम्हाला आणून देऊ. तर तुम्हाला असे गॅरेजवाले खूप सारे मिळतील की ते तुमच्याकडनं गाडी वॉश करून घेतील. दुसरं म्हणजे तुम्ही सोशल मीडियावर मार्केटिंग करायला पाहिजे. आपल्या आजूबाजूच्या एरियामध्ये लोकांना जेव्हा कळतं ना की इथे गाडी चांगल्या प्रमाणे वॉशिंग करून देतात तर ते तुमच्याकडे येतील, कारण त्यांना सोशल मीडियावर जेव्हा तुमची पोस्ट बघतील, तुमची ॲड बघतील, त्याच्यानंतर ते त्यांना समजतं की इथे एक सर्व्हिस सेंटर चांगल्या प्रकारे सुरू झालेला आहे. किंवा तुम्ही जर स्थानिक पातळीवरती फ्लेक्स बोर्ड कुठे कुठे लावलात तर सुद्धा त्याचं चांगल्या प्रकारे मार्केटिंग होऊ शकतं.
फ्लेक्स किंवा बोर्ड आहेत ना अशा ठिकाणी लावायचे की जिथे पेट्रोल पंप आहे, अशा ठिकाणी जास्त करून लावलात ना तर तिथून तुम्हाला कस्टमर मिळण्याचे जास्तीत जास्त चान्सेस असतात. आणि रेग्युलर येणाऱ्या कस्टमरसाठी आहे ना तुम्ही एक वेगळा डिस्काउंट ठेवायचा की त्यांना तुम्ही एक वेगळा जर डिस्काउंट दिलात तर ते तुमचे कस्टमर कंपल्सरी तुमच्याकडे राहतात, ते कधी तुमच्याकडे तुटत नाहीत. आणि शक्यतो पिकअप ड्रॉप सेवा जर तुम्ही दिलात, कारण तुम्हाला मागे सांगितल्यासारखं लोकं खूप आळशी झालेली आहेत, त्यांना कोणी गाडी वॉश आणून करून त्यांच्या परत घरी नेऊन ठेवली ना तर ते तुम्हाला वेळोवेळी फोन करून सांगतील की आमची गाडी वॉश करून द्या म्हणून. अजूनसुद्धा याच्यामध्ये आपल्याला एक्स्ट्रा इन्कम करता येतो. मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण ऑइल चेंज करू शकतो, त्याचे पैसे तुम्हाला मिळतात. त्याच्यानंतर तुम्ही हेल्मेट्स ठेवू शकता, ॲक्सेसरीज काय काय विकू शकता, ग्रीप कवर वगैरे असतात, छोटे छोटे ॲक्सेसरीज असतात, ते तुम्ही त्याच्यामध्ये तुमच्याकडे ठेवू शकता. हा सुद्धा इन्कम आपल्याला ह्या बिझनेसमधनं नक्कीच चांगल्या प्रकारे करता येतो. तर हा असा व्यवसाय मित्रांनो की कमी पैशात चालू तर होतो, जर तुम्ही व्यवस्थितरित्या आता सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही केलात ना तर तुम्हाला हमखास याच्यामध्ये नफा होणार. योग्य जागा, चांगली सर्व्हिस, लोकांशी असलेले तुमचे संबंध हे तुम्ही व्यवस्थित ठेवलात तर तुमच्या ह्या व्यवसायाला अजिबात तोड नाही, तुम्हाला नक्कीच शंभर टक्के यश येईल. ज्यांच्या कोणाच्या मनात की कमी इन्व्हेस्टमेंट आपल्याला जर व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही हा व्यवसाय नक्की एकदा ट्राय करून बघा. ह्याच्यामध्ये काही शिकण्याचं स्किल वगैरे असं काही नसतं. गाडी धुवायला आपल्याला सगळ्यांनाच येत असते, प्रत्येकजण आपली जशी गाडी धुतो तशीच दुसऱ्याची गाडी जर तुम्ही धुतलात ना तर ती एकदम क्लीन होते. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर तुम्हाला ऑटोमोबाईल्समध्ये अजून वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला जर बिझनेस माइंड बघायचे असतील तर हे आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.